नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे बलुचिस्तान भारतात सामील झालं किंवा स्वतंत्र झालं तर भारतासाठी, खास करून महाराष्ट्रीयांसाठी खूप अशा प्रकारचा फायदा होणार आहे. नेमका काय विषय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यामुळं विनंती, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कमेंटही आपल्या सूचना द्या. सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जी काही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे तर त्याच्यामध्ये थोडक्यात आपण जर थोडा इतिहास पाहिला तर बलुचिस्तान जिथं बलोच आहे तर त्या बलुचिस्तानचं आणि या महाराष्ट्राचं नातं आपण ज्यावेळेस पाहतो तर त्यावेळेला बलुचिस्तान सुरुवातीला तर आपण पाहूया की अतिशय सौंदर्य, जिथं जेव्हा आपण म्हणता येईल स्त्री आणि पुरुषाचं सौंदर्य खूप वेगळ्या अशा प्रकारचे आहे, उंची, त्यांचा रंग वगैरे, खनिज संपत्ती भरपूर आहे. क्वेटा ही त्याची राजधानी. तर इथं हा जो बलुचिस्तान जो भाग आहे, एकूण जी काही चार त्याचे विभाग पडलेले आहेत पाकिस्तानचे, त्यामधला हा चौथा भाग जो आहे एकूण भूभागाच्या पाकिस्तानच्या चव्वेचाळीस टक्के बलुचिस्तानमध्ये मोडतो. आणि या ठिकाणी ज्यावेळेस आपण पाहतो याच्या जर सीमा पण बघितल्या, बलुचिस्तानच्या सीमा इराण, अफगाणिस्तान, सिंध प्रांताला आणि अरबी समुद्राला त्या ठिकाणी जोडलेले आहेत. या भागामध्ये ज्यावेळेस दोन हजार तेवीसची जनगणना झाली, जवळपास साठ हजार हिंदू त्या बलुचिस्तान प्रांतामध्ये राहत आहेत. याचा महाराष्ट्राला नेमका फायदा काय? <clears throat> ज्यावेळेस आपण पाहिलं की चौदा जानेवारी एकोण सतराशे एकसष्टला तिसरं पानिपतचं युद्ध झालं आणि त्याच्यामध्ये या मराठ्यांना आपल्याला खूप अशा प्रकारचा त्या ठिकाणी मोठा पराभव स्वीकारावा लागला. आणि त्यानंतर अहमद शाह अब्दालीनी दुसऱ्या दिवशी पंधरा ज्यावेळेस जानेवारीला आपण पाहिलं सतराशे एकसष्टला की आपल्या लोकांना सरसंगट त्या ठिकाणी स्त्री असेल पुरुष असेल यांना गुलाम बनवलं आणि यातील जवळपास बावीस हजार स्त्री आणि पुरुष गुलाम म्हणून तो परत आपल्या मायदेशी घेऊन त्या ठिकाणी चालला. जात असताना <clears throat> रस्त्याला त्याच्या टोळीमध्ये काम करणारी जी काही मंडळी होती किंवा वाळवंटामधून जात असताना थकवा, आता यांना का घेऊन जायचं, तर याच्यापैकी जवळपास जवळपास बावीस हजार गुलाम या बलुचिस्तान प्रांतामध्ये त्या ठिकाणी राहिले. मग त्या प्रांतानुसार जिथं जिथं जो सरदार आहे त्या सरदारांना यांना देण्यात आलं आणि त्याच्यामुळं या मराठ्यांच्या म्हणजे तिथं ज्या जाती पडल्या किंवा जमाती पडल्या तर त्याच्यामध्ये बुक्ती, गुरचानी, मजारी आणि रायसनी, म्हणजे बुक्ती मराठा हा शब्द जो आपण वापरतो ही कुठली Bugti आणि मराठा ही जमात नाही आहे, जात नाही आहे, तर त्या असणाऱ्या बुक्ती प्रांत त्याचा टोळीचा प्रमुख, त्याच्यावरून त्याला बुक्ती मराठा असा शब्द पडलाय. जास्तीत जास्त आपले जे मराठी आहेत तिथे गेलेले हे मराठे हे गुलाम म्हणून त्या ठिकाणी ठेवले. त्यामुळं यांचं जीवन आपण बघितलं, अतिशय यातनामय जीवन त्यांचं झालं. एकतर धर्मांतर त्यांचं झालं, सर्व जे मराठी इथून गेले कैदी म्हणून तर ते गुलाम झाले आणि त्याचबरोबर ते मुस्लिम त्या ठिकाणी राहिले. मात्र त्यांच्या नावामध्ये बाकीच्या सर्व गोष्टीमध्ये बराचसा पगडा आजही हिंदूचा आहे, मराठ्यांचा पगडा त्या ठिकाणी दिसतोय. तर त्याच्यामुळं अगदी अलीकडल्या कालखंडापर्यंत गुलामाची जी वागणूक दिली जात होती, मूळचा त्यांचा जीन्स, त्यांचं रक्त, वंश हा मराठ्यांचा आहे, बंडखोरीचा आहे. त्यामुळं अलीकडच्या कालखंडामध्ये बडेरा दिन मोहम्मद मराठा बुक्ती, म्हणजे त्यानं बघा आपल्या नावामध्ये मोहम्मद मराठा असा शब्द लावला आहे, बुक्ती म्हणजे तिथं असणारी जमात. तर या अतिशय कणखर नेतृत्वानं मराठा कौमी इत्तेहाद नावाची एक संघटना स्थापन केली आणि गुलामगिरीतून मुक्त करण्याकरता फार मोठं काम केलं. त्यामुळं इथं जो बलुचिस्तान प्रांतामध्ये जो काही बुक्ती मराठा राहतोय तर तो मराठा तर आज फार चांगल्या पदावर त्या ठिकाणी काम करतोय, बुद्धिमत्तेनं काम त्या ठिकाणी करतोय आणि त्यांचं जीवनमान सुधारलेलं आपल्याला दिसतंय. त्यांची आज त्या ठिकाणी आहे की छत्रपती शिवरायांना ते अजूनही मानताना दिसत आहेत आपल्याला. आई वगैरे जे शब्द असतील मराठीतले ते तसेच आहेत. म्हणजे तीनशे वर्ष झालं या मातीला आसुसलेला, या संस्कृतीला आसु आसुसलेला हा जो मराठा आहे बलुचिस्तान प्रांतामध्ये राहतोय. तर जर कदाचित <clears throat> उद्या आक्रमण झाल्यानंतर बलुचिस्तान आपल्यात सामील झाला भारतात, किंबहुना स्वतंत्र जरी झाला <clears throat> आणि जर बलुचिस्तान प्रांताचं आणि भारताचा संबंध चांगले राहणार आहेत, राहतील, यावेळेला या मराठ्यांना या मराठी मातीमध्ये येणं सोपं जाईल. म्हणजे कधी काळी तीनशे वर्षाची तुटलेली जी नाळ होती मराठ्यांची, या बुक्ती मराठ्यांची असेल किंवा तिथं बलुचिस्तान प्रांतात राहणाऱ्या मराठ्यांची नाळ जी असेल पुन्हा एकदा जोडली जाईल. हा एक आशावाद या ठिकाणी या निमित्तानं आपण करू शकतो. म्हणजे हा जो भाग आहे लसबेला आणि सिबी नावाचा जिल्हा आहे, याच्यामध्ये हे जो काही समाज असेल किंवा आपला मराठा त्या ठिकाणी राहताना आपल्याला दिसतोय बुक्ती मराठा. आणि त्यानंतर दुसरा एक फायदा आपला होईल, <clears throat> बलुचिस्तान जर ताब्यात आपल्या आला किंवा स्वतंत्र झाला पाकिस्तानच्या आडमुठे धोरणामुळे आपला जो काही एक मार्ग आहे युरोपकडे जाण्याचा, तो मार्ग पुन्हा त्या ठिकाणी चालू होईल. कारण का बलुचिस्तानच्या बाजूलाच आपण जर पाहिलं असेल अफगाणिस्तान चिटकून आहे, इराण चिटकून आहे. त्यामुळं इथून जर आपण बाय रोड जायचं ठरवलं तर आपण अफगाण असेल, इराण आहे, लिबिया, इजिप्त, रशिया आणि पुढं लंडनला सुद्धा आपण म्हणजे बाय रोड त्या ठिकाणी जाऊ शकतो. त्यामुळं दळणवळणाची साधनं <clears throat> जवळ येतील.
आणि क्रांती झाल्यामुळं सर्वसामान्यांना ज्या काही वस्तू असतील त्या परवडतील, म्हणजे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये सुद्धा हा फरक पडेल. भारताच्या दृष्टीनं व्यापारामध्ये प्रचंड अशा प्रकारचा फरक आपल्याला <clears throat> या गोष्टीमुळे पडलेला दिसेल, म्हणजेच भारताच्या अर्थव्यवस्थेला तो एक फायदा आहे असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्यामुळं बलुचिस्तानचा हा दुसरा फायदा. आणि तिसरा जो फायदा असेल <clears throat> तो सर्वात चांगला फायदा, सॉरी सर्वात चांगला फायदा कुठला असेल, या असणाऱ्या भारताची ज्याला आपण कुलस्वामिनी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी किंवा हिंदू देवता ज्याला आपण म्हणता येईल, तर ती आहे देवी. मग कुठली का असना, जी आपण पाहतो एकशे आठ जी शक्तिपीठं त्या ठिकाणी आहेत, तर त्यातलं आद्य जे पीठ असेल तर त्या आद्यपीठ म्हणजे शक्तिपीठ, साडेतीन शक्तिपीठ म्हणजे एकशे आठ पीठं त्याला म्हणतो, तर त्याचं आद्यपीठ हे सुद्धा पाकिस्तानमध्येच आहे, म्हणजे त्याच असणाऱ्या बलुचिस्तान प्रांतामध्ये तिथं आहे. तर ते जे काय असेल लसबेला नावाचा जिल्हा आहे, ते देवस्थान आहे आपलं मुख्य देवस्थान, तर ते आहे हिंगळाज माता. तर ती हिंगळाज माता जी होती म्हणजेच एकंदर एकशे आठ शक्तिपीठं कशी निर्माण झाली, ज्यावेळेस आपल्याला माहित असेल की पार्वतीचं तिथं अंग प्रत्यंग पडले त्याला आपण ते स्थान म्हणतो, जिथं शिर पडलं म्हणजे ते आद्य स्थान आहे, तिथं हिंगळाज माता मंदिर तयार झालं, त्याला आपण पाकिस्तानमधली लोक नानी मा म्हणतात. तर हे सुद्धा लसबेला जिल्ह्यामध्ये आहे, कराचीपासून साधारणतः तीनशे किलोमीटर अंतरावर. तर अशा रीतीनं जर आपल्याला उद्या या असणाऱ्या युद्धापासून हा जर फायदा झाला, बलुचिस्तान जर वेगळा झाला, तर आपल्याला एका दगडामध्ये तीन पक्षी तिथं मरतील. म्हणजेच आपला जो Bugti maratha आहे तो Bugti maratha या मराठी मातीशी, महाराष्ट्राची पुन्हा एकदा आपली नाळ जोडायला तिथं तयार होईल किंवा सोपं जाईल. युरोपमध्ये जाण्याचा हा जो मार्ग असेल, रस्ता बाय रोड म्हणतो आपण त्याला, तर तो मोकळा होईल. आणि सर्वात महत्त्वाचं हिंगळाज माता म्हणजे लाखोच्या उपस्थितीनं या देवीला सुद्धा आपल्याला जाणं सोपं जाईल. त्यामुळं आपण प्रार्थना करूया की या असणाऱ्या पाकिस्तानवर ज्यावेळेस आक्रमण होईल आणि बलुचिस्तान भारतात तर सामील व्हावा किंबहुना तो स्वतंत्र जरी झाला तर आपल्या या तीन आशा निश्चितच त्या ठिकाणी पूर्ण होतील. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.